पहिली राईड कंप्लीट झालेली आहे आजच्या दिवसाची, म्हणजे आजचा दिवस म्हणजे सहा फेब्रुवारीची. आणि कस्टमरला आपण फुल स्टार देऊया.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
तर पाहू शकता मित्रांनो, गाडी रिझर्ववर लागली, म्हणजे एकदम आरवर लागलेली आहे. आणि आपण आता मीटर पण टाकूया. तर हे ही आपली राईड होती ना, ती अडीच किलोमीटरची होती. तर आता मीटर टाकून घेऊ आणि संध्याकाळी प्लस अडीच किलोमीटरमध्ये ॲड करू मीटरमध्ये. तर मित्रांनो, आपण आता सी एन जी भरायला आलेलो आहे पंपावर आपल्या बोंडवे, जे साईकृपा काय आहे नाव, जे रावेतमध्ये सी एन जी पंप आहे. जायला आलेले आहेत आणि आता भरपूर लाईन आहे. तर बघूया कधी सी एन जी भरून होतोय आणि कितीचा सी एन जी बसतोय. तर आपल्याला इथून लगेचच आपल्या घरी पळावं लागणार आहे, कारण शाळेत सोडायचं आपल्याला. तर शाळेत सोडून परत आपण लॉग इन करूया आणि आज बघूया किती अर्निंग होईल. तर सगळे दिवस सारखेच नसतात आणि आपल्या चुकांमुळं आपण कमी जास्त आपलं अर्निंग होऊ शकतं. जसं की आपण लेट लॉग इन केलेलं आहे आज. तर बघूया काय होतंय ते.
बस हवा निकल गई.
लॉग इन करून आपल्याला दोन तास झालेले आहेत आणि दोन तासात आपण सहा ट्रिप मारलेल्या आहेत. तर दोनशे शहाऐंशी रुपये झालेले आहेत उबरला आपले आणि एक प्रायव्हेट बुकिंग आपण तर तीनशे रुपये क्रॉस केलेले आहेत आणि आणि दोनशे शहाऐंशी रुपये सोळा पॉईंट घेतलेले आहेत आपण. आणि आता आपण आहोत रिलायन्स रिलायन्स स्मार्ट जे आहे. तर मित्रांनो, आज ट्रिप खूपच कमी आहेत, खूप म्हणजे काही वाजतच नाहीये. आता दोन तीन वाजले होते, पण त्या नऊ नऊ किलोमीटरला एकशे तीस आणि एकशे चाळीस रुपये, ते काय आपल्या सर्कल बाहेरच्या ट्रिप्स आहेत, ते आपण काय उचलणार नाही. आपण फक्त सत्तर ऐंशीच्या खालच्याच, म्हणजे शंभरच्या खालच्याच उचलणार आहोत. आणि बघूया, अजून आहे आपल्याकडे वेळ तसा एक वाजेपर्यंत तरी काम करणार आहोत, एक दीड वाजेपर्यंत. आणि सहा ट्रिप तरी मारायच्याच आहेत काहीही करून. तर आता इथून पुढं असंच होणार आहे, ट्रिप कमी कमी होत जाणार आहे, डिमांड कमी कमी होत जाणार आहे आणि दुपारी तर ट्रिप वाजणारच नाही आहे.
सह लेंगे थोड़ा सा.
तर बघा मित्रांनो, ही आपण ट्रिप सोडलेली, आता जस्ट ड्रॉप केले कस्टमरला. आता किती किलोमीटरची होते तेही पण बघा तुम्ही, ठीक आहे. एक पॉईंट ब्याऐंशी किलोमीटर, म्हणजे दोन किलोमीटरची पण नाही आहे. चाळीस रुपये आपलं बिलिंग झाले. कॅश बघा साठ रुपये उबेरने केलेली आहे. आता हे का केलं मला माहीत नाही. आता दुसरं ट्रिप आपण मारूया आणि त्याचं पण जर एवढंच असं वीस रुपये मायनसला टाकले तर मग आपल्याला कळेल की कस्टमरकडून जास्त पैसे घ्यायला लागले. नाहीतर तर असं मला असं वाटतंय की इथून म्हणजे जस्ट पन्नास मीटरवर लोकेशन होतं त्यांचं आणि मॅप मला आतून दाखवत होता रस्ता, पण कस्टमरने सांगितलं सरळच आहे. मग आपण मी तिथं सोडलं, साठ रुपये डायरेक्ट कॅशच दाखवली. आणि प- काय मग मी सांगितलं त्यांना, साठ रुपये घेतले आपण. आणि म्हणजे दीड दोन दोन किलोमीटर पण नाही राव, साठ रुपये कुठं असतात का? एवढं पैसे घेतात का कस्टमरकडून? काही कस्टमरला प्रमोशन देत आहे, खूप प्रमोशन देत आहे, फार घा- आपल्याला खिशातून आपल्याला पैसे देतं उबेर. आणि काही लोकांना आता असं लुटायला लागलंय वीस वीस रुपये. आता ते म्हातारे म्हातारे होते, मला वाईट वाटायला लागलं त्यांच्याकडून पैसे घ्यायला, एवढे दोन किलोमीटर पण नाही आणि साठ रुपये. तर सकाळपासून आपल्याला एवढे भंगार भंगार म्हणजे ड्रायव्हर भेटायला लागलेत की कारवाला असू दे, टू व्हीलरवाला असू दे. सकाळी पण आपल्याला अं, एकाने मागून हॉर्न लावत होता. मी म्हणलं कशाला, तू जा ना म्हणलं तिकडून, मी नाही, मी साईडला गेलो. तर त्यांनी मला सरळ दाबला इकडं सरळ पुढे येऊन. तर ते पण ठीक होतं, लेडीज होत्या कस्टमर, दोन पोरी होत्या, त्या पोरी पण चिडल्या होत्या त्या कार कारवाल्यावर. ठीक आहे, आणि फास्टमध्ये गेलो होतो तिथून. आणि आता पण येताना टू व्हीलर, आता हे कस्टमर घेताना, आता हे म्हातारे आहेत, अगोदरच डॉक्टरकडे चालले, मी काय त्यांना पळवत आणू का गाडी? सरळ आपण राईट साईडने चाललोय, टू व्हीलरवाला आहे, तू लेफ्ट साईडने जा ना बाबा टू व्हीलरवाल्या. नाही, त्याला राईट साईडने जायचंय, म्हणजे मलाच हॉर्न देतोय मागून, एवढा रस्ता मोकळा. अरे म्हणलं काय म्हणलं, तर असले भंगार भंगार लोक ड्रायव्हर भेटतात ना असेच गाड्या रोडवर. तर सगळ्यांना वाटतं रिक्षावालेच असे करतात, पण आहे ना मित्रांनो, कारवाले बी तसलेच थर्ड क्लास आणि टू व्हीलरवाल्यांचं तर विचारायलाच नको. त्यांना तर काय लॉजिक असं म्हणतो ना आपण की लेडीजना गाडी चालवतात, अरे माणसं पण तशीच असतात मित्रांनो, मी तर सांगतो एकदम भंगार लोक. जे मी मी सरळ चालतो, म्हणजे सरळ म्हणजे सरळ मार्गी चालणारा माणूस आहे मी. मी असं कधी सिग्नल चुकून पण तोडत नाही. आणि आपल्या गाडीत जशी रिक्वायरमेंट आहे, लहान पोरं असतील, गरोदर बाया असतील, म्हातारे असेल, तर आपण गाडी हळूच चालवतो, फास्टमध्ये चालवत नाही. तर जे सरळ मार्गी चालते ना त्यांना प्रॉब्लेमच होतो असा. तर मित्रांनो, आज मला उबेर ऑफिसकडून म्हणजे कंपनी जो कंपनीचा जो कॉल असतो तो आला आहे की टू व्हीलर तुमच्या मित्रांना टू व्हीलरसाठी रेफर करा. म्हणजे आता उबेरकडून बाईक टॅक्सी चालू होणार आहे आणि तेही लवकरात लवकर, त्याच्यासाठीच ते रेफर करा म्हणतोय. आणि पाचशे रुपये तुम्हाला रेफरचे भेटणार आहे. आता तुम्ही ते पाचशे रुपयाकडे बघू नका. आणि तुमच्यापैकी बरेच जण असं Uber two wheeler bike taxi चालू करण्याचा विचार करत असाल तर थोडे दिवस थांबा, कारण आधीच रिक्षावाले आपले चिडलेले आहेत, उगाच मारबीर खाचाल तुमच्यापैकी कोणीतरी, टू व्हीलर फोडतील बिडतील, त्याच्यामुळं वेट अँड वॉच.
तो रहने दो फिर।
तर आता आपण आहोत देहूरोडमध्ये विकासनगर साईडला आणि इथून आपण टाकलं गो टू कासरवाडीचं. तर आता इथून बघूया मधल्या पट्ट्यातली कुठलीही बुकिंग आली तर उचलूया आणि कंप्लीट करूया. तर मित्रांनो, आता आपण आहोत चिंचवड स्टेशनला आणि ही ट्रिप आपण देहूरोडवरून आणली होती. देहूरोडवरून डायरेक्ट चिंचवड स्टेशन आणि दीडशे रुपये त्याचे झालेले आहेत, एकशे पंचेचाळीस रुपये. आता एकशे एवढी लो रेटची ट्रिप घेण्याचं कारण कारण मला तिथून ट्रिप पडली असती नसती, त्यापेक्षा मी विचार केला चला पडली आहे, डायरेक्ट पंधरा वीस मिनिटात आपल्याला डायरेक्ट दीडशे रुपये भेटतील म्हणून मी आलो. तर हा जो कस्टमर होता ना, हा ऑनलाईन गेमिंग त्याला व्यसन आहे, ऑनलाईन गेमिंग करायचं म्हणजे गेमिंग चौरस विरस काहीतरी खेळत होता वाटतं. पंचवीस का तीस हजार रुपये तो हारलाय, त्याच्यामुळे त्याचा मूडच एकदम हे झालाय, म्हणजे थोडक्यात नैराश्य आलंय त्याला. तर तुम्ही पण असं काही करू नका जर करत असाल तर मित्रांनो. उद्यमनगर ट्रिप पडती उद्यमनगरची, नको आपल्या एवढ्या लांब, आपल्या इकडची ट्रिप पडली तर घेऊया. तर आपण आता आहोत रावेतमध्ये आणि आतापर्यंत आपल्या पंधरा ट्रिप झालेल्या आहेत आणि जवळपास आठशे रुपये फक्त आपले उबरला झालेले आहेत. तर आपल्याला पाच ट्रिप मारायचे आहेत मित्रांनो, काय माहीत होतात का नाही. आता घरी जावं लागणार आहे आपल्याला आठ वाजता आणि आठच्या नंतर परत आपण साडेआठ आठ वाज हां साडेआठ वाजता परत लॉग इन करूया आणि बाकीच्या ट्रिप मारूया. पण ॲटलिस्ट आपले अजून दोन तरी ट्रिप झाल्या पाहिजेत आठ वाजेपर्यंत. काय माहीत होतात का नाही. आता रावेतमध्ये बराच वेळ झाला, तर बघूया आता जरा पुढं पुढं निघूया, कारण एका जागेवर जास्त वेळ बसणं काही कामाचं नाही, असं आपला लॉसच होतो असा. तर पुढं पुढं निघत राहायचं मित्रांनो. तुम्ही वाट बघत बसा, अरे इथून ट्रिप पडन इथून ट्रिप पडन, आणि पडलीच नाही तर काय करायचं, टाइम वेस्ट. चला
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आपल्या वीस ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत बघा, बाराशे शहाऐंशी झालेत. काल आपले बाराशे अठ्ठ्याऐंशी झालते, पण काल आपले एकवीस ट्रिप झाल्या होत्या. तर इन्सेंटिव्ह काढून घेतलेला आहे आपण, तुम्हाला झिरो झिरो दिसत असेल तर इथं बघा आजचं. आणि आज आपण कमी तास दिलेले आहेत कामाचे, साडेसात तास झालेले आहेत, म्हणजे साडेआठ पकडा, एक तास आपण ऑफलाईन बुकिंगला देऊया. तर काल साडेआठ तास आणि आज साडेसात तास उबेरला काम केलेलं होतं आपण. तर बिझनेस तर ओके ओके झालेला आहे, चांगला झालेला आहे. तर बाराशे शहाऐंशी उबेरचे आहेत, दोनशे रुपये ऑफलाईन बुकिंगचे आहेत, तीनशे अडोतीस सी एन जी आहे आणि एकशे म्हणजे आपला प्रॉफिट हा राहिलेला बाकीचा आहे बघा. तर एकशे.
तीन किलो एकशे पंधरा किलोमीटर आज आपण गाडी चालवली. तर चांगलं काम झालेलं आहे. साडेआठ तास, साडेसात तास आपण उबेरला काम केलेलं आहे. एक तास आपण ऑफलाईन बुकिंग केलेली आहे. आणि ऑफलाईन म्हणजे काय, पन्नास पन्नासच्या बुकिंग मारलेल्या आहेत. दोन दोन अडीच अडीच किलोमीटरला आपण पन्नास पन्नास रुपये चार्ज केलेला आहे. तर अशा रीतीने चांगलं काम झालेलं आहे. बाराशेशे आहे, तेराशे पंधराशेच्या आसपास काम झालेलं आहे. सी एन जी भरला तीनशे अडतीसचा. तर आता आजचं काम तर व्यवस्थित झालेलं आहे. तर उद्या बघूया काय होतं उद्याचं उद्या. तर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.